संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नरेंद्र गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष आरपीआय. संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आरपीआय. सन्मानजनक जागा दिल्या नाहीत तर आरपीआय खोपोलीत स्वबळावर लढणार, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा थेट इशारा. खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक निवडणूक लढतील. शहरातील अन्य तीन आरक्षित प्रभागातही महायुतीच्या माध्यमातून आरपीआयचे उमेदवार निवडणुकीला सामोरे जातील. अन्य काही प्रभागातही आमचे उमेदवार तयार असून सन्मानजनक तोडगा निघाला नाही तर आरपीआय थेट नगराध्यक्ष पदासह सर्व जागांवर उमेदवार उभे करेल, असा इशारा आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिलाय. खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदांची आरक्षणं जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. राज्यात सत्तेत असलेले राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेनेने स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असताना महायुतीचा घटक पक्ष असलेल्या आरपीआयने मात्र पालिकेची निवडणूक महायुती म्हणून लढवावी अशी भूमिका घेतली आहे. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेत पक्षाची अधिकृत भूमिका जाहीर केली आहे. जिल्ह्यातही महायुती म्हणूनच निवडणुका लढल्या पाहिजेत असे स्पष्ट मत गायकवाड यांनी व्यक्त केले आहे.
आपल्याला सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम नैसर्गिक युती आमची भाजपसोबत आहे, आम्ही त्यासोबत असणारच आहोत. परंतु मी या ठिकाणी या मित्रपक्षांना आवाहन करेन की त्यांनी सर्वांनी एकत्र येऊनच या निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढलेल्या आहेत आणि त्या निवडणुका लढत असताना आम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी जे जे उमेदवार होते त्या त्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे. भाजपच्या केले, राष्ट्रवादीच्या केले, शिवसेनेच्या पण केलेले आहे. मग आत्ताच्या या निवडणुकीमध्ये आमचं जे म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं आहे की आमचे जे उमेदवार उभे राहतील, जे इच्छुक आहेत, तर युती करत असताना त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी संधी दिली पाहिजे. नाही दिली तर आम्ही उभे करणारच आहोत, परंतु संधी त्यांनी देणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांचे जे काही भांडण आहे ते आपसात भांडण ठेवा ठेवावे, परंतु आर पी आयची जी हक्काच्या जागा असतील त्या त्यांनी निवडून द्यायला त्यांनी मदत करायची.
खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक निवडणूक लढतील. शहरातील अन्य तीन आरक्षित प्रभागातही महायुतीच्या माध्यमातून आरपीआयचे उमेदवार निवडणुकीला सामोरे जातील. अन्य काही प्रभागातही आमचे उमेदवार तयार असून सन्मानजनक तोडगा निघाला नाही तर आरपीआय थेट नगराध्यक्षपदासह सर्व जागांवर उमेदवार उभे करेल, असा इशारा आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिला आहे.
आमच्या कार्यकर्त्यांना जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील त्यांना त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या प पद्धतीने त्या त्या ठिकाणचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होऊन, म्हणजे युती होऊन त्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून यायला येणं गरजेचं आहे आणि यावेत या दृष्टिकोनातून आमच्या सगळे प्रयत्न चालू आहेत आणि तेच मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.
या पत्रकार परिषदेला युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शहराध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते हे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.